होळी रे होळी पुरणाची पोळी. होळी म्हटलं की पोळी करावीच लागते. दुसऱ्या दिवशी भलेही मग तुम्ही कर साजरी करा, पण आदल्या दिवशी असते पोळी. आता पोळी करायचं म्हटलं की सगळ्यांनाच माहिती आहे की खूप सगळी झंझट असते. अगोदर डाळ शिजवा, पाणी निथळा, मग पुरणाला तडका द्या, मग ते वाटा घाटा, इतके सगळे त्याला कुटाणे करावे लागतात. पण आज आपल्या किचनमध्ये थोडंसं काहीतरी इनोव्हेशन होणार आहे. आज आपण डाळ शिजवणार नाहीये, वाटणार नाहीये, तर चक्क बेसन पिठापासून ही पोळी करणार आहोत. खाण्यासाठी अप्रतिम अशी लागते. हा, आता तुम्हाला असं वाटेल की बऱ्याचशा जण असतात ना, नाही ताई पारंपरिक पद्धतच योग्य आहे. पारंपरिक पद्धत योग्यच आहे, पण कसं असतं कधी कधी काही काही गोष्टी ह्या अपवादात्मक सुद्धा असतात, काहीतरी वेगळ्या पद्धतीने सुद्धा झालं पाहिजे. तर त्याच्यामुळे आजचा हा थोडासा वेगळा प्रयत्न तुम्हाला नक्कीच आवडेल. आपली पहिली स्टेप ही नेहमीप्रमाणेच असणार आहे, अर्थातच पीठ मळून घेणं. कारण की पुरणपोळी म्हटलं की त्याच्यासाठी पीठ हे लागतंच आणि अगोदरच भिजत ठेवलं म्हणजे काय होतं, ते छान व्यवस्थित असं भिजतं. आपण 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, मीठ टाकून घ्यायचंय. आता थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून हे पीठ आपल्याला मळायचंय. अर्थातच चपातीचं पीठ आणि पोळी करण्यासाठी लागणारं पीठ याच्यामध्ये फरक असतो आणि तो फरक म्हणजे पोळी करण्यासाठी आपल्याला ही जी कणिक आहे ती छान मऊ लुसलुशीत अशी मळून घ्यावी लागते. इथं आपली ही कणिक मळून झालेली आहे, पण इतक्या वेळ आपण याला पाणीच लावत होतो आणि मळत होतो. पण पोळी करत असताना काय करायचं, थोडाफार तेलाचा जास्त वापर करायचा, म्हणजे आपली जी पोळी आहे ती छान मऊ लुसलुशीत अशी होते. इथं मी साधारण अर्धा चमचा तेल घेतलेलं आहे आणि या तेलामध्ये अगोदर ही कणिक अशी तिंबून घेते आणि आपण सुरुवातीला घेतलेला अर्धा चमचा तेल व्यवस्थित असं याच्यामध्ये मुरलेलं आहे, तर परत एकदा अर्धा चमचा तेल घेते, थोडंसं पाणी. अशा पद्धतीनं कणिक मळत असताना मधनं आधनं थोडाफार तेलाचा वापर केल्यामुळे काय होतं, ज्यावेळेस आपण पुरणपोळी लाटतो तर त्यावेळेस पोळी बऱ्याचशा जणांची फुटते, तर ते फुटण्याचे जे चान्सेस आहेत ते अगदी कमी असतात, तर त्याच्यामुळे तेल वापरायचं. आता छान मऊसूद असं हे पीठ झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता याला शेवटचा तेलाचा हात लावून घेऊ, झाकून ठेवूयात. पीठ भिजतंय, आता आपल्याला पुरण तयार करायचंय. पण महत्वाची गोष्ट तर तीच आहे, डाळ तर आपण शिजवून घेतलेलीच नाहीये, म्हटल्यानंतर आपण काय करणार आहोत, तर पुरण करण्यासाठी इथं मी 2 कप बेसन पीठ घेतलेलं आहे आणि हे बेसन पीठ छान खमंग असं आपल्याला भाजून घ्यायचंय. हा दुसरा कप, याच्यामध्ये तुपाचा सुद्धा वापर करायचा आहे, पण लगेच सुरुवातीला आपल्याला तूप टाकायचं नाहीये. अगोदर बेसन गरम होऊ द्यायचं आणि नंतर तूप टाकायचं, म्हणजे ते छान एकसारखं असं भाजलं जातं. ज्यावेळेस आपण डाळ शिजवून घेतो त्यावेळेस ती छान मौसूद अशी शिजलेली असती. आता इथं आपण बेसन पीठ घेतोय म्हटल्यानंतर हे बेसन पीठ सुद्धा खमंग असं भाजलं जाणं गरजेचं आहे, तरच आपली पुरणपोळी जी आहे ती स्वादिष्ट लागेल. तर त्याच्यामुळे लक्षपूर्वक आणि एकदम लो फ्लेमवरती हलवत राहायचं. 5 मिनिट झालेत, आपण हे बेसन पीठ असंच हलवून घेत होतो. याचा रंग बदललेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये तूप टाकायचंय. तुपाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या इच्छेने ठरवायचंय की किती टाकायचं, कारण की तूप जेवढं जास्त छान पद्धतीने या पुरणामध्ये पडेल तेवढं जास्त आपलं स्वादिष्ट असं पुरण लागेल. आणि ज्यांना कोणाला तूप वापरायचं नाहीये ते लोक तुपाच्या ऐवजी अर्थातच तेलाचा सुद्धा वापर करू शकतात. 7 ते 8 मिनिट झालेले आहेत आणि इथं तुम्हाला दिसतोय याचा रंग बदलला गेलेला आहे, म्हणजेच बेसन पीठ भाजायला सुरुवात झालेली आहे. बेसन पीठ भाजायला लागलं की आपल्याला काय करायचंय, आपण 2 कप बेसन पीठ घेतलेलं होतं तर त्याच्यासाठी आपल्याला 1 कप पाणी घ्यायचंय आणि हे कोमट करायला ठेवायचंय, गरम करायला नाही ठेवायचं, हलकं असं ते कोमट झालं पाहिजे. आणि परत एकदा बेसनाकडे लक्ष देऊयात. खमंग असं आपलं बेसन पीठ भाजलं गेलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं मीठ टाकायचंय आणि आता आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचंय. व्यवस्थित असं हे हलवून घ्यायचंय. बेसन पीठ भाजत असताना लक्षात ठेवायचं की बेसन पीठ खमंग असं भाजलं गेलं पाहिजे, म्हणजे आपली पुरणपोळी सुद्धा खमंग लागते, टाळूला चिटकत नाही. पाणी आणि भाजलेलं बेसन पीठ व्यवस्थित असं एकत्र करून घेतलं की गॅसचा फ्लेम तर आपला पहिल्यापासूनच लो आहे, फक्त हे झाकून ठेवायचं एखाद मिनिटासाठी आणि याची वाफ काढून घ्यायची. 1 मिनिट झालेला आहे, याची आपण वाफ काढून घेतलेली आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत गूळ. आता इथं मी गूळ टाकतेय, तर गुळाच्या ऐवजी जर तुम्हाला साखर वापरायची असेल तर तुम्ही साखर सुद्धा टाकू शकता. साखरेमुळे थोड्याशा अशा कुरकुरीत किंवा कडक होतात आणि गुळामुळे सॉफ्ट होतात. एकदा व्यवस्थित असं हलवून घेते. 2 कप आपण बेसन पीठ घेतलेलं होतं तर त्याच्यासाठी इथं मी 1 कप गूळ टाकणार आहे. हे प्रमाण अगदी योग्य आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्हाला थोडंसं जास्त गोड हवंय तर जास्तीत जास्त वरती तुम्ही एक 2 ते 3 चमचे एक्स्ट्रा गूळ टाकू शकता. विलायचीची पूड आणि याच्यावरती आणखीन थोडंसं मी तूप टाकतेय. तर परत एकदा हे व्यवस्थित आपल्याला एकत्र करून घ्यायचंय.
व्यवस्थित असं हे आपण एकत्र करून घेतलेले. याच्यामध्ये आणखीन असे थोडेसे गुळाचे खडे आणि पीठ सुद्धा आणखीन व्यवस्थित असं वाफललं जाईल, तर त्याच्यासाठी आणखीन एखाद 2 मिनिट झाकून ठेवूयात. 2 मिनिट झालेले आहे. छान असं हे वाफललं गेलेलं आहे आणि याचा सुगंध किंवा जो फ्लेवर आहे ना अगदी सेम तशाच पद्धतीचा आता मला जाणवतोय. ज्या पद्धतीचा आपण डाळ शिजवून नंतर पुरणाला चटका देतो ना अगदी सेम तशाच पद्धतीचं हे झालेलं आहे आणि चवीला सुद्धा तशाच पद्धतीचा असणार आहे, कारण की जर सुगंध इतका परफेक्ट आहे म्हटल्यानंतर चव तर अप्रतिम असणारच. आता जेवढ्या वेळेमध्ये इथं आपलं पुरण तयार झाले ना तेवढ्या वेळेमध्ये आपली डाळ सुद्धा शिजली नसती खरं बघायला गेलं तर. रेग्युलरपणे आपण ज्या पद्धतीने करतो त्या पद्धतीने करायला गेलं तर. आता हे तयार झालेलं पुरण आपण थंड करून घेऊयात. तयार झालेलं आपलं पुरण मी एका ताटामध्ये काढून घेतलेले आणि याला व्यवस्थित असं मौसूद मळून घेते, म्हणजे नंतर ज्यावेळेस आपण पोळी लाटेल त्यावेळेस ते एकसारखं पसरलं जाईल. आता इथं मी काही गोष्टी तुम्हाला सजेस्ट करेल, जसं की आता इथं मी रेडीमेड बेसन पीठ वापरलेलं आहे. तुम्ही ज्यावेळेस करताल त्यावेळेस घरचं बेसन पीठ वापरायचं, त्याच्यामुळे याची चव आणखीन जास्त वाढते. तर इथं तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचा मौसूद असा आपला पुरणाचा गोळा तयार झालेला आहे. पीठ भिजलेलं आहे, पुरण तयार झालंय. आता आपण पोळ्या करायला घेऊयात. आता आपण नेहमीप्रमाणे कणकेचा उंडा तयार करायचा आहे आणि अशा पद्धतीची पारी तयार करून याच्यामध्ये पुरण भरणार आहोत. आता म्हणायला गेलं तर इथनं पुढची जी प्रोसेस आहे ती तुमच्या सगळ्यांनाच माहिती आहे आणि तीच आपण रिपीट करणार आहोत. अशा पद्धतीनं मऊ गोळा करून घ्यायचा, घालायचा. हाताने एकदा पसरवून घ्यायचं हे. पोळपाटावरती थोडंसं पीठ टाकलेलं आहे आणि आता ही लाटून घ्यायची. आपली पोळी लाटून झालेली आहे. इथं तुम्ही बघू शकता छान अशा पद्धतीनं पोळी लाटली गेलेली आहे. भाजून घेऊयात. थोडंसं तूप टाकून घेते आणि आपण पलटूयात. वरनं देखील तूप टाकायचंय.
तर इथे तुम्ही बघू शकता छान अशा पद्धतीने आपली ही पुरणपोळी फुललेली आहे. सगळीकडनं आपल्याला एकसारखी अशी ही भाजून घ्यायची. काढून घेऊयात. पोळी आपण काढून घेतलेली आहे आणि नेहमीप्रमाणेच तुमच्या सगळ्यांना तर माहिती झालंच असेल की आपण Oddy Uniwraps हा पेपर वापरलेला आहे. हेल्दी आहे आरोग्यासाठी. लिंक हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आता मी पुढची पोळी करायला घेते. आता पोळी करताना तुम्हाला काही अडचणी येऊ शकतात, जसं की आपण हे जे पुरण तयार केलेले ते जर तुम्हाला असं वाटलं की थोडंसं ड्राय झाले, आता मी काय करू, माझं पुरण म्हणजे माझं साहित्य वाया गेलं का, तर काय करायचं, आपण गुळवणी केलेलं असतं तर ते गुळवणी घ्यायचं, रूम टेम्परेचरवरचं गुळवणी घ्यायचं आणि तुम्हाला जशी आवश्यकता वाटतेय ना तसं त्या पुरणामध्ये टाकायचं. पुरण छान मौसूद असं मळून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित असं ते मॅनेज होतं, घाबरून जायचं काम नाही. डाळ न शिजवता पुरण तर तयार करून दाखवलं, पण बऱ्याचशा जणांना प्रश्न पडेल की मग आता येळवण्याचं काय करायचं, येळवणी कुठनं आणायचं. तर काय करायचं, रेग्युलरपणे ज्या पद्धतीनं तुम्ही कटाची आमटी करता अगदी सेम तशाच पद्धतीनं करायची. फक्त ज्यावेळेस त्याच्यामध्ये येळवणी टाकायची स्टेप येते ना त्या स्टेपला अगोदरच 1-2 चमचे बेसन पीठ खमंग असं भाजून घ्यायचं, चांगलं लालसर होईपर्यंत, आणि मग नंतर कोमट पाणी घ्यायचं, कोमट पाण्यात हे बेसन पीठ कालवायचं आणि तयार झालेलं ते येळवणी आमटीत ओतायचं, तुमची येळवण्याची आमटी तयार होतीये. आपली पोळी लाटून झालेली आहे आणि तुम्ही इथं बघू शकता पुरण आपलं व्यवस्थित एकसारखं पसरतंय. भाजून घेते. आपण जरी डाळ शिजवलेली नसली तरी सुद्धा इथं तुम्ही पोळी बघू शकता, छान अशा पद्धतीनं टम्म फुगलेली आहे. सगळ्यात शेवटची पोळी देखील करून तयार झालेली आहे. तर आपण जे प्रमाण घेतलेले त्याच्यामध्ये साधारण एक 7 ते 8 आपल्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. अगदी साधी सोपी पद्धत मी तुम्हाला करून दाखवलेली आहे. येळवणी कसं करायचं ते सुद्धा सांगितलं आणि शॉर्टकटमध्ये पुरणाची रेसिपी तर आजचा आपला मेन फोकस होता. नक्की ट्राय करा या होळीला आणि पूर्वतयारी म्हणून तुम्ही आदल्या दिवशी रात्री सुद्धा हे बेसन पीठ भाजू शकता, जेणेकरून दुसऱ्या दिवशी सकाळी तर काय फटाफट अर्ध्या तासात तुमचा पुरणाचा स्वयंपाक तयार होईल. तर आज मी तयार केलेली ही नाविन्यपूर्ण अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला ट्राय करून बघायला आवडेल का हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. चला तर मग अशाच पद्धतीच्या छान छान नवनवीन नाविन्यपूर्ण रेसिपीज पाहण्यासाठी उद्या रात्री ठीक 9 वाजता भेटूयात एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.